केल्यानंतर जसं आता सतीश सावंत बोलले, ती गोष्ट खरी आहे की देशात एकमेव उदाहरण असेल की पूर्ण रस्ता बंद करून काम चालू करणं. ठेकेदाराची आणि प्रशासनाची जबाबदारी होती की एका बाजूने तरी वाहतूक सुरू व्हायला पाहिजे होती, पण दुर्दैवाने ती झालेली नाही. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांशी आत्ता वैभव नाईक मी आता बोललो आहे. सोमवारी त्यांच्याकडे बसायचं ठरलेलं आहे. सोमवारी जर ह्या बैठकीमध्ये जर निर्णय नाही झाला तर केंद्रीय मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब यांनाही भेटून इथली वस्तुस्थिती, आता व्हिडिओ शूटिंग पण केले, बऱ्याच ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम आहे. घाटात जी काही रुंदी लागते ती या ठिकाणी दिसत नाही. तसंच बऱ्याच ठिकाणी जे त्याला प्रोटेक्शन वॉल आहे ती सुद्धा कमकुवत त्या ठिकाणी दिसते, बऱ्याच ठिकाणी झालेली पण दिसत नाही. आणि वैभववाडी ते करूळ मधल्या रस्त्याचा बऱ्याच ठिकाणी अजून होणं पण बाकी आहे. आणि म्हणून जे कॉन्ट्रॅक्टरचं स्पीड आहे हे स्पीड अत्यंत कमी आहे. ह्या सगळ्या गोष्टी आदरणीय गडकरी साहेबांच्या निदर्शनास आणून दिल्या जातील. आणि वेळोवेळी जसं मग संघटनेच्या बैठकीत ठरेल, जर ही एकतर्फी वाहतूक जे सगळे पदाधिकारी म्हणतायत लोकांना विश्वासात घेऊन या ठिकाणी चालू करावी. जर चालू झाली नाही आणि जर चांगलं काम झालं नाही तर पुढे संघटनेच्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीचे आंदोलन या ठिकाणी चालू राहतील. कॉन्ट्रॅक्टरने आत्ताच जे काही आपण जर बघितलं असेल तर कुठे काम चालू आहे कुठे बंद आहे, ही जी काही परिस्थिती एकदम धीम्या गतीची आहे, ह्याची 10 तारखेला काम चालू होईल असं काय वाटत नाही. आणि म्हणून अजून स्पीड याचं वाढवावं आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांकडे ही बैठक या ठिकाणी घेऊन तशा प्रकारचा मार्ग करण्याचा प्रयत्न करणार.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.